नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक नंबर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. संविधानाची मशाल घेऊन अंधार दूर केला, समतेचा विचार देऊन जगाला मार्ग दाखवला. संविधानाची मशाल घेऊन अंधार दूर केला, समतेचा विचार देऊन जगाला मार्ग दाखवला. आज महापरिनिर्वाण दिनी स्मृतीस विनम्र वंदन, भीमरायाच्या कृपेने मिळाले आम्हा जीवन. आज महापरिनिर्वाण दिनी स्मृतीस विनम्र वंदन, भीमरायाच्या कृपेने मिळाले आम्हा जीवन. भीमरायाच्या कृपेने मिळाले आम्हा जीवन. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन अत्यंत आदराने साजरा करीत आहोत. आजच्या दिवशी 1956मध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगाचा निरोप घेतला. महापरिनिर्वाण म्हणजे बौद्ध धर्मातील मुक्तीची सर्वोच्च अवस्था, जी त्यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या अंती प्राप्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण जीवन संघर्ष, ज्ञान आणि समर्पणाचे प्रतीक होते. त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यतेसाठी लढा दिला आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांची स्थापना केली. भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक नागरिकाला हक्क आणि न्याय मिळवून दिला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा त्यांचा संदेश आजही आपल्याला खूप प्रेरणा देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले योगदान अतुलनीय आणि अविस्मरणीय आहे. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा वारसा जपला पाहिजे आणि एक समान व न्याय समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.